बाया आम्हाला तर खायला बोलावलंय खरं, पण काय मोकळ्या डिशात खावत का आता?
आबा, एक काम करा आता.
हा. हा.
आता अर्धा पाव राहिलाय का नाही?
हा.
अगोदर भजी खा आणि मग मागणं पाव खाते.
हा. आता मागणं पाव खायचा तर माझे दिवस राहिले तर का ह्यांना द्या की काहीतरी.
आबा, मला मला
अहो हे केळ खात्यात. अहो केळ नको मग होतं का काय? आता केळ खाणारी तुम्ही.
अजून एक आलो का?
आणि आता काय मला जमतं रे म्हातार माणसाला.
खायला खायला अहो खायला म्हणतात.
अहो, खायलाच की, पण आता मला हो किरण नाही करू.
हे आबा, आबा आबा हे वाकडे केलं.
आता जायला अवघड आहे. तुम्ही आहे गडे सरळ सरळ खाऊन मला द्या वाकडं, म्हणजे आता म्हातारपणात मला वाकडं लावताय काय?
बरं श्रीराम सर, खेळ मोडतो आणि आबाला अर्ध देतो.
नाही आत अर्ध मॅडमला द्या की.
ऐका ऐका ना वरचं, ऐका तुम्ही, आबाला पूर्ण देऊ नका, हे सगळं खाऊ द्या त्यांना आणि ते मागणं अर्ध केळ द्या.
हा हा बर
ए थांबा,
ए, मला काय चारता लागा
बर मागणं.
एक काम करा
आता? अरे म्हातारा मला नका, मॅडमला द्या की थोडं.
आबा, हे अर्धा अर्ध तुम्ही करा.
मॅ- मॅडमला नाही केळ आवडत.
नाही नाही नाही, अरे थोडं दे की, आज उपास म्हणून खायचा ते मोडू का?
आबा आई,
नको नको.
बरं तुम्ही घ्या मग.
तुम्हाला कोणाला जमत नाही.
हा बाय मग एकच नंबर हे.
मी आता
ओके.
अ, खंडू सर ऐका की, मी काय म्हणतो, तुम्ही अर्ध घ्या.
हा.
हा.
हा, आणि नाही त्यांना अर्ध घेतो
काय राव वासा वासा करताय?
मग तुम्हाला खायचंय म्हणा की असं.
आणि आबाच्यात अर्ध जाऊ द्या, आबाच्या वाटणीत अर्ध जाऊ द्या हो.
अरे अबे माझा नको, मला नको मला नको मला नको. नाही नाही, ह्यांच्याकडे बघा,
काय करा,
केळ राहिलंय एक, पण बघा आता ह्यांचं कसं चाललंय भांडण, नक्की कोणाला द्यावं?
ह्याला अर्ध त्याला अर्ध कशा.
हे केळ.